राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, सोयाबीनचे भाव लवकरच 5000 रुपयाच्या पार त्या ठिकाणी आता होणार आहेत. कारण बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4760 रुपयांचा सर्वोच्च भाव मिळतोय. सोयाबीनची आवक घटलेली असून बाजारभावामध्ये त्या ठिकाणी तेजी आता दिसून येत आहे. कारण सोबतच त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, चिखली असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितींमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी बरोबर. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. शेतकरी मित्र हो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी माजलगाव बीड. आवक झाली बघा 187 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4619 रुपये प्रति क्विंटल. बघा, आवक या ठिकाणी कमी झाली असून बाजारभाव त्या ठिकाणी आता वाढले. पुढची बाजार समिती आहे त्या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा 900 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 4220 रुपये. सर्वात जास्त बाजार भेटतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4760 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. कमी आवक झाली आहे 133 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 4620 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोयाबीनला 4700 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला बाजारभाव त्या ठिकाणी आता वाढलेले. पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी अमरावती. विक्रमी आवक दिसते अमरावती बाजार समिती 2571 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 4300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4600 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा त्या ठिकाणी 257 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 4100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा 200 क्विंटल. आवक कमी दिसत आहे या ठिकाणी. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 3800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4740 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा 4621 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 4051 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4752 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी जालना. आवक झाली बघा 762 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय लातूरमध्ये 4600 रुपये प्रति क्विंटल. बघा मित्र हो, बाजारभाव या ठिकाणी आता वाढायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी पुढची बाजार समिती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 820 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 4100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4670 रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा फक्त 75 क्विंटल. आवक फारच कमी झालेली आहे. इथे कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 3700 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4400 रुपये प्रति क्विंटल.